Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील सकाळी दहा वाजताच्या सुमारास सव्वीस सप्टेंबर रोजी लाखांदूर ते साकोली राष्ट्रीय महामार्गावरील दांडेगाव जंगलात एका विवाहित महिलेचा सांगाडा आढळला होता. या घटनेची माहिती लाखांदूर दिघोरी मोठी तसेच भंडारा पोलिसांना होताच भंडाराचे पोलीस उपअधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिदाम, अमर धंदर पोलीस ठाणेदार यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. मृतक चित्रलेखा उर्फ रेखा अरुण वासनिक, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार दिघोरी मोठी असे घटनेतील मृतक महिलेचे नाव असून आरोपी सुमित अरुण वासनिक, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार दिघोरी मोठी याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आई व मुलाचे छोट्या मोठ्या कारणांवरून वादविवाद होत असल्याने मुलाने आईचा खून करून पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह जंगलात फेकला. आरोपी मुलाला पोलिसांनी अटक केले असून पुढील तपास दिघोरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.